वर्षानुवर्ष काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला ठरलेला सोलापूर लोकसभा मतदारसंघ गेल्या 10 वर्षात भाजपने अगदी शिताफीनं काबीज करून मजबूत केला. त्या तुलनेत काँग्रेसची बांधणी विस्कटली असल्यामुळे यंदाची सोलापूर लोकसभा निवडणूक भाजपसाठी सोपी होणं अपेक्षित होतं. परंतु येथील एकूण वातावरण पाहता जागा राखणं भाजपसाठी मोठी कसोटी ठरली आणि त्यात त्यांना अपयश देखील आलं. तर काँग्रेससाठी अर्थात ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे आणि त्यांच्या कन्या प्रणिती शिंदे यांच्यासाठी ही अस्तित्वाची लढाई मानली जात होती. अखेर ही अस्तित्वाची लढाई प्रणिती शिंदे यांनी जिंकून दाखवली. भाजपचे तरुण नेतृत्व राम सातपुते यांना प्रणिती शिंदे यांनी जोरदार लढत दिली आणि पहिल्यांदाच लोकसभेत पोहोचल्या. त्यामुळं इथं भाजपच्या राजकारणाला सुरुंग लागला. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी 4 विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना आघाडी मिळाली. काँग्रेसला मताधिक्य मिळालेला पंढरपूर दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार तर मोहोळमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत. स्वतः आमदार राहिलेल्या सोलापूरमध्ये विधानसभा मतदारसंघात प्रणिती शिंदेंना केवळ 796 मतांचे मताधिक्य मिळाले. पण 2019च्या निवडणुकीत भाजपला येथे आघाडी होती. आता अशी भाजप विरोधी परिस्थिती लोकसभेत असताना विधानसभेत महायुती कशाप्रकारे सरस ठरू शकते हे जाणून घेणं गरजेचं आहे. म्हणूनच या विधानसभा 2024च्या पार्श्वभूमीवर कसं आहे सोलापूर विभागातील विधानसभांचं चित्र हेच आपण आज जाणून घेऊयात. विधानसभा 2024चा लेखाजोखा मांडूयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा 6 विधानसभा मतदारसंघात विभागला गेला आहे. मोहोळ, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर मध्य, अक्कलकोट, सोलापूर दक्षिण, पंढरपूर या 6 विधानसभा मतदारसंघांचा यात समावेश आहे. 2019 साली झालेल्या निवडणुकांमध्ये सोलापूरमध्ये महायुतीची ताकद दिसून आली. कशी होती ही ताकद? तर 2019च्या संपूर्ण आढावा घ्यायचा झाल्यास सोलापुरातील मोहोळ विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे नागनाथराव क्षीरसागर व राष्ट्रवादीचे यशवंत माने यांच्यात अटीतटीची लढत झाली होती. यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे यशवंत माने 90,532 मते मिळून विजयी झाले. तर या मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार नागनाथ क्षीरसागर यांना पराभव स्वीकारावा लागला असून त्यांना 68,833 एवढी मतं मिळाली. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यशवंत माने यांनी 21,699 मतांची आघाडी घेत विजय मिळवला होता. तर सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात 2019 साली भाजप विरुद्ध राष्ट्रवादी विरुद्ध वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत झाली. यात सोलापूरचे तत्कालीन पालकमंत्री तथा भाजपचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांनी आघाडी घेत 96,529 एवढी मतं घेत विजय मिळवला. तर दुसऱ्या क्रमांकावर 23,461 मतं घेत वंचित बहुजन आघाडीच्या आनंद चंदन शिवे यांनी मुसंडी मारली. तर राष्ट्रवादीचे उमेदवार मनोहर सपाटे यांना फक्त 12,000 मतांवर समाधान मानावं लागलं. म्हणजेच तब्बल 73,068 मतांनी विजय मिळवत भाजपच्या विजयकुमार देशमुख यांनी सलग चौथ्यांदा मोठा विजय साकारला आणि आता ते आपल्या पाचव्या विजयासाठी सज्ज झाल्याचं माध्यमांमधून समोर येत आहे. म्हणून सोलापूर विधानसभेवर यावेळी विशेष लक्ष असणार आहे. यानंतर सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात 2019 साली काँग्रेसच्या विद्यमान खासदार प्रणिती शिंदे आणि MIMचे हाजी फारुख मॅकबोल शब्दी यांच्यात कडवी झुंज झाली. यात काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी 51,440 मतं मिळवून आपला तिसरा विजय साकारला.
मोदी लाटेतही 2 वेळा त्यांनी हा मतदारसंघ आपल्याकडे कायम ठेवला होता, हे विशेष. तर MIMचे हाजी फारुख मॅकबोल शब्दी यांना 38,721 एवढ्या दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. अर्थात 12,719 मतांची आघाडी घेत praniti shinde यांनी मतदारसंघावरची पकड कायम ठेवली. याचेच फळ की काय, आज भाजपच्या उमेदवाराला शह देऊन संसदेत त्या जाऊन बसल्या आहेत. आपल्या पहिल्याच प्रयत्नात त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली आणि ती जिंकली सुद्धा. यानंतर सुरुवातीपासूनच चर्चेत राहिलेल्या अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार सचिन कल्याण शेट्टी यांनी 36,769 मतांनी काँग्रेसचे उमेदवार सिद्धराम म्हेत्रे यांचा पराभव केला. मतमोजणीच्या प्रथम फेरीपासून कल्याण शेट्टी यांनी आघाडी कायम ठेवत काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. भाजपचे उमेदवार सचिन कल्याण शेट्टी हे 1,19,437 मतं मिळून विजयी झाले. तर काँग्रेस पक्षाचे सिद्धराम म्हेत्रे यांना 82,668 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. कल्याण शेट्टी यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच्या कोट्यातून उमेदवारी दिली होती. त्यांची विधानसभेची पहिलीच निवडणूक होती, त्यामुळे म्हेत्रे कल्याण शेट्टी यांच्या लढतीकडे संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागून होतं. ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरत असल्यानं देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी या मतदारसंघात येऊन सभा घेऊन वातावरणात भर घातली होती. हा मतदारसंघ तसा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यामुळे सिद्धराम हे मुरब्बी राजकारणी म्हणून ओळखले जात असल्यानं या निवडणुकीकडे साऱ्यांचंच लक्ष लागून होतं. मात्र भाजपचे दिवंगत नेते पंचप्पा कल्याण शेट्टी यांचे आमदारकीचे स्वप्न पूर्ण करून त्यांचे सुपुत्र सचिन हे 2019मध्ये जायंट किलर ठरले. यानंतर सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात तत्कालीन सहकार मंत्री आणि भाजप सेना महायुतीचे उमेदवार सुभाष देशमुख यांनी गड राखला. प्रतिस्पर्धी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार मौलाली सय्यद तथा बाबा मिस्त्री यांचा त्यांनी 29,247 मतांनी पराभव केला. तर भाजपचे सुभाष देशमुख 87,223 मतं मिळून विजयी झाले. तर काँग्रेसचे बाबा मिस्त्री यांना 57,976 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. तर वंचित बहुजन आघाडीचे युवराज राठोड 8,526 मते मिळून तिसऱ्या क्रमांकावर राहिले. यानंतर सोलापूरमधील शेवटचा मतदारसंघ विठुरायाची नगरी श्री क्षेत्र पंढरपूर 2019च्या विधानसभा निवडणुकीत पंढरपूरमधून राष्ट्रवादीचे आमदार भारत भालके 89,787 मतं मिळून विजयी झाले. मात्र त्यानंतर लगेच त्यांचं दुर्दैवी निधन झालं. राष्ट्रवादीचे आमदार भारत भालके यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या पंढरपूर मंगळवेढा पोटनिवडणुकीत भाजपचे समाधान आवताडेंनी 3,733 मतांनी बाजी मारली. दिवंगत भारत भालके यांचे पुत्र आणि राष्ट्रवादीचे उमेदवार भागीरथ भालके यांचा आवताडेंनी पराभव केला. भाजपचे समाधान आवताडे 2021मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत 1,09,450 मतं मिळून विजयी झाले होते. तर त्यांचे प्रतिस्पर्धी असणारे राष्ट्रवादीचे भागीरथ भालके यांना 1,07,717 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. अनपेक्षितपणे इथून भाजपने मारलेली मुसंडी राष्ट्रवादीला धक्का देणारी ठरली. एकंदरीतच एकूण सोलापूरमधील विधानसभांचं विश्लेषण करायचं झाल्यास यातील अक्कलकोट, सोलापूर दक्षिण, सोलापूर उत्तर, पंढरपूर या मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. तर मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने आणि ज्येष्ठ नेते राजन पाटील यांनी अजित पवार गटात प्रवेश केल्याने महायुतीची ताकद भक्कम झाली आहे.
तर सोलापूर मध्य मतदारसंघात काँग्रेसच्या एकमेव आमदार praniti shinde ह्या आहेत. 5 आमदारांसह पक्ष संघटनेची ताकद, संघ परिवाराचे जाळे, वीरशैव लिंगायत आणि विणकर पद्मशाली समाजाची बांधिलकी या भाजपच्या भक्कम बाजू असूनही लोकसभेत मात्र त्यांच्या या सगळ्या बाजू फोल ठरल्या. मात्र लोकसभेपेक्षा विधानसभेची गणितही वेगळी असतात. त्यामुळे लोकसभेचा पराभव विधानसभेच्या ताकदीवर काहीच परिणाम होणार नाही. विधानसभेत महायुतीची वाढलेली ताकद कायम राहील असा विश्वास सध्या महायुतीचे नेते व्यक्त करत आहेत. आता त्यांचा हा विश्वास सार्थ ठरणार की महाविकास आघाडी विधानसभेतही विजयाची मुसंडी मारणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण त्याआधी सोलापूरमधील विधानसभाबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.